माननीय खासदार साहेबांना त्यांनी हमी देऊन सुद्धा या नॅशनल हायवेचं काम पूर्ण झालेलं नाही. एकतर आमच्या या हायवेसाठी लागणाऱ्या जमिनी, आमच्या शेतकऱ्याच्या घरमालकाच्या जमिनी कवडीमोल किमतीमध्ये या एनएचनं अधिग्रहण केलं, त्याचा मोबदला योग्य पद्धतीने दिला नाही. तरीही एक नॅशनल डेव्हलपमेंटच्या नावाखाली आपण ते शोषून घेतलं, पण या आमच्या जमिनी घेऊन ते केलेलं डेव्हलपमेंट आमच्या ना तर वाहन चालकाला, ना तर वाहन मालकाला, ना तर या रस्त्यानं फिरणाऱ्या माणसाला सोयीचं झालेलं नाही. बघावं तिथं खड्डेच खड्डे आहेत. ब्रिजचं काम आपल्या सर्वांना माहित आहे, पाच पुलावरलं काम झालं, कित्येक वेळा त्याचं डेव्हलपमेंट इरिगेशन चालू आहे. आणि हे कंपनी निकृष्ट दर्जाचं काम करत असून जोपर्यंत 80% ते 90% काम पूर्ण होत नाही तोपर्यंत टोल लावण्याचा अधिकार शासनाला नाही ना कंपनीला नाही. या टोलच्या माध्यमातून आपण हे 10 ते 20 किलोमीटरच्या अंतरामध्ये टोल प्लाझा असणारे ते शेतकरी.